निवडणुका लागलेल्या आहे आणि आज आपल्या प्रचाराचा भव्य शुभारंभ झालेला आहे. या निमित्तानं आपण काय सांगणार?
काही सांगणार नाही. जिल्हा परिषदेवर मशाल फडकली पाहिजे. जशी महापालिकेत आम्ही फडकवली तशी मशाल जिल्हा परिषदमध्ये सुद्धा फडकली पाहिजे. या उद्देशाने आमची लढाई चालू आहे.
जसं की म्हणलं जाते की राम शिंदे साहेब या आपल्या कासापुरी परवा म्हणजे दुसऱ्या ठिकाणी इथं त्यांना उभं करण्यात आलेलं आहे असं म्हणतात. राम शिंदे साहेब कानसूरचे असले आणि त्यांना कासापुरी इथून उभं करण्यात आलेलं आहे, तरी आपल्याला वाटते का?
अरे, मुंबईवरून लोक उभे टाकले तिथं. ते बाबूराव तिकडे गेले, इकडे पुणेमध्ये पलीकड नागेश्वरराव, त्याचा काय संबंध आहे? लढता आदमी काही भी सकता, कुठेही निवडणूक लढू शकतो. त्या दम पाहिजे आणि तेवढे लोकांमध्ये काम करण्याची क्षमता पाहिजे. डॉक्टर राम शिंदेमध्ये सर्वसामान्याचं दुःख वाटून घेण्याची क्षमता आहे आणि समाजसेवा ही ईश्वर सेवा अंगी बाळगून डॉक्टरनी आजपर्यंत काम केले आणि उद्यासुद्धा चांगल्या प्रकारचं काम करून लोकांना ह्या ठिकाणी ते जिंकून दाखवणार. चला.